अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
parner म्हसणे फाटा रोडवरील वडनेर हवेली फाटा या परिसरात महावितरण कंपनीच्या ठेकेदारानं विद्युत वाहिनी पोल जोडणीसाठी रस्त्याच्या बाजूच्या वृक्षांची जेसीबीच्या सहाय्यानं चेंदामेंदा केला. या प्रकरणी वन विभागानं ठेकेदारावर कोणतीही कारवाई केली नसून उलट उडवाउडवीची उत्तरं देत वृक्षतोड प्रकरणी कानावर हात ठेवला असल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. वरिष्ठांनी या प्रकरणी त्वरित दखल घ्यावी अशी मागणी केली जाते आहे. parner म्हसणे फाटा या रोडवर वडनेर हवेली फाटा येथे सिंगल फेज विद्युत वाहिनीचं काम सुरू आहे. त्या कामासाठी ठेकेदारानं रस्त्याच्या कडेचे पन्नास ते साठ झाडे तोडून टाकले. या संदर्भात जाऊन पाहणी करून पंचनामा करण्याऐवजी आमच्याकडे कोणी तक्रारीला आलं नाही असं अधिकाऱ्यांनी उलट उत्तर दिलं. त्यामुळे या संदर्भात वनीकरण विभाग ठेकेदाराला पाठीशी घालत आहे का असा सवाल उपस्थित होत असून रस्त्याच्या कडेच्या वृक्षांचा अशा प्रकारे चेंदामेंदा केल्याप्रकरणी ठेकेदारांवर संबंधित विभाग कारवाई न करता पाठीशी घालत आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. तर सार्वजनिक बांधकाम विभागाने या प्रकरणी महावितरण आणि वनीकरण विभाग यांच्याकडे पत्रव्यवहाराद्वारे कारवाई करण्याची मागणी केली असल्याचं सामाजिक बांधकाम विभागाचे अधिकारी तिपोळे यांनी सांगितले. शासनानं लाखो रुपये खर्च करून वाढवलेले वृक्षाची अशा पद्धतीनं तोडणी केल्यानं ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी वृक्षप्रेमींनी लावून धरली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.